Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
गिरिजाशंकरवाडीत आमदार घोरपडेंचा सत्कार. खटाव तालुक्यातील गिरिजाशंकरवाडी राजाचे कुर्ले येथील श्री गिरिजाशंकर देवस्थानास ब वर्ग दर्जा प्राप्त झाला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजना अंतर्गत हा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे देवस्थानासोबतच संपूर्ण परिसराला पर्यटन विकास व रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होणार आहेत. हा दर्जा मिळवण्यासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा करणाऱ्या आमदार मनोज घोरपडे यांचा ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. गिरिजाशंकरवाडी येथील श्री गिरिजाशंकर मंदिर देवस्थानास ब वर्ग दर्जा देण्यास ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचं सहकार्य लाभलं आहे. यामुळे या विभागातील पर्यटनास चालना मिळणार असून लोकांचं जीवनमान उंचवण्यास मदत होणार आहे. यासाठी ग्रामस्थांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे देखील आभार मानले आहेत. यासाठी गिरिजा देवस्थान समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच ग्रामस्थांची अनेक दिवसांची मागणी मान्य झालेली आहे. यावेळी सरपंच डी. के. माने, उपाध्यक्ष किशोर माने, आबासाहेब माने, आनंदराव माने, तुकाराम माने, निलेश माने, प्रताप माने, तुषार माने, संजय शेडगे, धनंजय पाटील, धनंजय माने आणि ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी प्रज्वल जाधव.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.